परभणी जिल्ह्यात
जातीवादी सरकारचं करायचं काय? जातीवादी मानसिकतेच्या सरकारचं करायचं काय? RSS प्रणित सरकारचं करायचं काय?
जिंतूर तालुक्यात अनेक भीम अनुयायींनी आता तहसीलदार राजेश सरोदे यांच्याकडे एक निवेदन सादर करण्यात आलेले आहे. आणि 10 डिसेंबर रोजी जे की मानव अधिकार दिवस असताना देखील संध्याकाळी 5च्या सुमारास परभणी शहरातील याचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णकृत पुतळा असलेल्या परिसरामध्ये प्रतिकात्मक संविधानाचं या ठिकाणी विटंबना करण्यात आली. त्या भीम अनुयायांसह संपूर्ण आंबेडकरवादी चळवळीच्या वतीने परभणी जिल्ह्यात आज बंदची हाक देण्यात आलेली आहे. दरम्यान जिंतूर शहरात आज सकाळी 8 वाजल्यापासून आता दुपारचे 1 वाजलेले आहे. संपूर्ण कडकडीत बाजार बंद करत या ठिकाणी तहसीलदार यांना निवेदन देण्यात आलेले. अनेक या ठिकाणी असंख्य कार्यकर्ते उपस्थित आहे. या मंडळीचं याबाबत काय म्हणणं ते पाहणार आहोत आपण.
काल परभणी येथे झालेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यापाशी संविधानाच्या प्रतिजेची तोडफोड करून त्या समाजकंटकांनी तोडफोड केली. त्या घटनेचा मी जिंतूर तालुक्याच्या वतीने प्रथमतः निषेध व्यक्त करतो आणि मी आपल्या माध्यमातून पोलीस प्रशासनाला असं कळवतो की ज्या पाठीमागचा मास्टर माइंड कोण आहे त्या मास्टर माइंडला शोधा, त्या मास्टर माइंडचा शोध काढून योग्य ती कारवाई झाली पाहिजे. अन्यथा असं काही जर झालं नाही तर आम्ही भीमसैनिक आता जितक्या संख्येने आलो तर हजारोच्या संख्येने देऊ आणि मग आम्ही आमच्या भीमसैनिक स्टाईलमध्ये त्यांना उत्तर देऊ, असं मी आपल्या माध्यमातून त्यांना आवाहन करतो.
सर्वप्रथम या घटनेचा निषेध करते. आमच्या सर्व जिंतूर तालुक्यातर्फे आम्ही हे आज आंदोलन केलेलं आहे आणि पूर्ण बंद पुकारलेला आहे. त्या बंद सर्व एक यशस्वीपणे आम्हाला सर्वांनी साथ दिलेली आहे. पण इथून पुढे जर ही अशी वारंवार संविधानावर घटना होत आहे, संविधान बदलण्याच्या, संविधानावर संविधानाची विटंबना होत आहे, आमच्या महापुरुषांची विटंबना होत आहे, तर या घटना जर इथून पुढे जर झाल्या तर आम्ही सर्व समाज एकत्र होऊन पुन्हा जास्तीत जास्त संख्येने आम्ही आंदोलन करण्याचा प्रयत्न करू. भीम सैनिकाच्या नादी कोणीही लागू नये, कारण की भीम सैनिक हे महारांनी 28,000 पेशव्यांना मातीत गाडलं होतं. भीमा कोरेगावचा इतिहास तुम्हाला सर्वांना माहित आहे. तर हे माझं एवढं सर्व समाज बांधवांना तर आणखी निवेदन आहे की सर्वांनी संविधान वाचवण्यासाठी सर्वांनी एकत्र यायला पाहिजेत, कारण की संविधान हे फक्त बौद्ध समाजासाठी नसून बौद्ध समाजच रस्त्यावर येतो, कारण की सर्व समाज बांधव आरक्षण घेतात आणि आरक्षणाचा फायदा घेतात, फक्त आरक्षणाचा फायदा घेतात आणि बाबासाहेबांच्या घटनेला काही झालं तर कोणीही रस्त्यावर येत नाही, फक्त बौद्ध समाज येतो. हे का होतं असं? कारण की घटना संविधान घेतात, सर्व संविधानाचं आरक्षण घेतात, पण संविधानाचा रक्षण करण्यासाठी कोणीही समोर येत नाही. त्यामुळं सर्वांनी आज जास्तीत जास्त सर्व महिलांनी यायला पाहिजेत होतं दुसऱ्या समाजाच्या, पण बौद्ध समाजाचाच महिला का रस्त्यावर येतात, बौद्ध समाजच का रस्त्यावर येतो? हे माझा सर्व समाज बांधव जे आरक्षणाचा लाभ घेतात त्यांना हा प्रश्न आहे माझा. आणि आज मी हे काल झालेल्या घटनेचा आम्ही पूर्ण जिंतूरवासियातर्फे जाहीर निषेध करते. जय संविधान.
सर्वप्रथम सर्व महापुरुषांना प्रथम त्रिवार अभिवादन करतो. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेसमोर संविधान प्रतिकृती ठेवलेली होती. त्या प्रतिकृतीचं एका इस्मानं, एका जातीवादी माणसानं ते जाणून बुजून संविधान पाडलं. त्या पाडल्याच्या निमित्तानं आज जिंतूर शहर, जिंतूर तालुका, परभणी जिल्हा आज पूर्ण अक्षरशः बंद आहे. जिंतूर तालुक्यातील सर्व संघटना, सर्व सामाजिक कार्यकर्ते, इतर व सर्व जाती धर्माच्या सर्व संघटना यांनी आज जिंतूर बंदला व व्यापारी संघटनेनं सुद्धा सहकार्य केलं, पोलीस प्रशासनानं सुद्धा आम्हाला सहकार्य केलं, महसूल प्रशासनानं सुद्धा आम्हाला सहकार्य केलं. त्याबद्दल आम्ही सर्वांचे जाहीर आभार मानतो व या घटनेचा आम्ही जाहीर निषेध करतो.
कालचा संविधानाच्या प्रतिकृतीवर झालेला हल्ला हा संविधानावरचा हल्ला नसून देशातील सर्व बौद्ध समाजाच्या भावनांवर झालेला हल्ला आहे. त्या हल्ल्याचा त्या निषेध करतो. यानंतर अशा प्रकारचे हल्ले जर संविधान प्रेमी लोकांवर असेल किंवा संविधानाच्या प्रतिकृतीवर असेल, अशा प्रकारचे भ्याड हल्ले जर झाले तर त्याला जशास तसं उत्तर दिल्याशिवाय इथला भीमसैनिक आता शांत बसणार नाही. याहून अधिक सरकारने आमच्या संयमाचा बांध तोडण्याचा प्रयत्न करू नये. जे झालं तेवढं खूप झालं. इथून पुढे प्रशासनाने सर्व बौद्धजनांच्या भावना लक्षात घेऊन संविधानप्रेमी जनतेला या सर्व अशा प्रकारामधून मुक्त केलं पाहिजे. अन्यथा मी माझ्या रिपब्लिकन युवा सेनेच्या वतीने असा तीव्र शब्दात निषेध व्यक्त करतो की भविष्यामध्ये अशा प्रकारचे जर हल्ले झाले तर सर्व समाजाचं एक मोठं संघटन उभं करून जशास तसं उत्तर दिल्याशिवाय इथला भीमसैनिक शांत बसणार नाही.
काल घडलेल्या प्रकाराचा सर्वप्रथम मी जाहीर निषेध करते आणि संविधानाचं हे संरक्षण झालंच पाहिजे आणि संविधानावर जे भ्याड हल्ले होतात तर त्या इस्माला कठोरात कठोर अशी शिक्षा झाली पाहिजे.
आणि भगिनींनो, या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये परभणी येथे जी काही घटना घडलेली आहे ती खूप निंदनीय घटना आहे. प्रश्न असा आहे की या मनुवादी व्यवस्थेचे जे काही सरकार आहे किंवा जे काही निवडून आलेले लोक आहेत, बघा त्यांचं जे काही स्टेटमेंट आहे, त्यांचं जे काही स्लोगन आहे, ते म्हणतात की एक है तो सेफ आहे. आता गरज कुणाला आहे हे आपण मुस्लिम बांधवांनी आणि या बहुजनांनी विचार करायला पाहिजे की एक है तो सेफ आहे. त्यांच्यावर शाहीन बाग जी घडली का तशाच पद्धतीचं घडलं की ते लोक किती संघटित होते. शाहीन बागमध्ये एकाच माणसानं वाचवलं त्या लोकांना. आपण फक्त नावाला तिथं गेलो शाहीन बागमध्ये, त्यांना कुणीच सपोर्ट केला नाही. माझ्यासारखे नुसते जाऊन तिथं बसू लागले, त्यांना एकाच माणसानं वाचवलं, ते म्हणजे डॉक्टर बाबासाहेबाचा फोटो शाहीन बागमध्ये. त्याच पद्धतीनं मुस्लिम समाज आणि पूर्ण बहुजन समाज आपल्या पाठीशी आहे. येणाऱ्या काळामध्ये अशा घटना घडल्या तर खरोखरच आपल्याला विचार करावा लागेल की आपल्याला पुढची रणनीती आताच बसून ठरवावं लागेल. नुसतं हुर्रे हुर्रे म्हणून चालणार नाही. येणाऱ्या काळामध्ये सर्व संघटन करून या लोकांना आपल्याला फेस करावं लागेल आणि त्या माणसाला खरोखरच या परभणी जिल्ह्यामध्ये जी काही अनुचित प्रकार घडला त्याला मोठ्यात मोठी जी काही सजा आहे, देशद्रोहाचा गुन्हाच त्याला ही योग्य कलम लागू होऊ शकते, एवढी आमची सर्व बहुजन समाजाची मागणी आहे. धन्यवाद.
बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर संविधानाच्या बाबत जे प्रकार झालेला आहे त्या संदर्भात माननीय जिल्हाधिकारी महोदय यांच्या संपर्कात आम्ही होतो, तर अटक झालेली आहे. त्याची प्रतिक्रिया म्हणून आज जे आपलं रिपब्लिकन युवा सेना आणि इतर संघटनाचा जो निवेदन आहे त्याचा मी स्वीकार केलेला आहे आणि हे तात्काळ माननीय जिल्हाधिकारी महोदय मार्फत आम्ही हे शासनाला आपल्या भावना कळवत आहोत. मी याद्वारे सर्व उपस्थितांना आवाहन करतो, विनंती करतो की आपण अतिशय शांततेत हे जे मोर्चा काढून किंवा निवेदन दिलेलं आहे त्याबद्दल मी सगळ्यांचे धन्यवाद व्यक्त करतो आणि सर्वांना पुनश्च असं एक आव्हान आणि विनंती करतो की आपण आपल्या ज्या भावना आहेत त्या सनदशीर पद्धतीनेच व्यक्त करावे. धन्यवाद. आपले निवेदन तात्काळ शासनाला आम्ही सादर करतो.
काल जी घटना घडलेली आहे परभणीला ती अतिशय दुर्दैवी आहे. पोलीस प्रशासन आणि महसूल प्रशासनाने त्याचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त केलेला आहे. माननीय जिल्हाधिकारी साहेब, माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांनी सुद्धा त्याबद्दल तीव्र प्रतिक्रिया देऊन आणि तात्काळ आरोपीला अटक करून त्याच्याविरुद्ध जे काही प्रचलित कायदा आहे, प्रचलित कायद्यानुसार त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करून कठोरात कठोर त्याला शिक्षा कशी होईल यासाठी पोलीस प्रशासनाचा प्रयत्न आहे. तरी माझ्या सर्वांना पोलीस प्रशासन आणि महसूल प्रशासनातर्फे आवाहन आहे, याचा बंद पूर्ण यशस्वी झालेला आहे. आपण मोर्चा काढलेला आहे. आता सर्वांनी शांततेत आपापल्या घरी जावं अशी मी सर्वांना आवाहन करतो.
परभणी शहरामध्ये काल दिनांक 10 डिसेंबर रोजी जी घटना घडली ती घटनेच्या मागं आपण विचार केला तर निश्चितच या ठिकाणी 10 डिसेंबर हा मानवता दिवस म्हणून पाळला जातो आणि संविधानाने भारतीय संपूर्ण लोकशाहीला बळकट करण्याचं काम जर कोणी केलं असेल तर तो भारताच्या संविधानाने केलेला आहे. त्यामुळे महामानव घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या संविधानाची या ठिकाणी प्रतिकात्मक जी पुस्तक ठेवलेलं होतं त्याची विटंबना करण्यात आली, त्यामुळे या ठिकाणी परभणी जिल्ह्यामध्ये संताप व्यक्त केला जात आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा हाच आहे की या ठिकाणी अनेक मान्यवर मंडळींनी आपल्याशी बोलताना सांगितलेलं आहे की बाबा ज्या माणसानं हे कृत्य केलं त्याला ताबडतोब काही शिक्षा देण्यात आली, मात्र या घटनेमागे जो माणूस आहे त्याच्या मागे कोणत्या संघटना आहे याचा पण पोलिसांनी छडा लावावा. संविधान हा काही फक्त बौद्ध समाजापुरताच मर्यादित नाही, या देशातील संपूर्ण जाती, धर्म, पंथ आणि प्रत्येक वस्तूची जे काही मूल्यमापन करण्याचा एक साधन म्हणून ज्याच्याकडे बघितला जातो तो आहे संविधान. आणि संविधानाचं रक्षण करण्याचा अधिकार हा सर्व भारतीयांचाच आहे, कारण भारताच्या या घटनेने तुम्हाला सर्वांना आज मी जे बोलतो ते बोलण्याचा अधिकार देखील या घटनेने दिलेला आहे. कारण लोकशाहीचा चौथा स्तंभ ज्यावेळेस सांगतो त्यावेळेस सरकारला देखील ती मागणी मान्य करावं लागते. ह्या सर्व शक्ती ज्या देणारा महामानव म्हणजेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या या संविधानात्मक प्रतिकीची विटंबना करणे म्हणजे हे लोकशाहीला धक्का पोहोचण्याचं काम केला जात असतो का, असा सवाल या ठिकाणी व्यक्त केला जात आहे. त्यामुळे आज आपण बघू शकतो की आज 11 डिसेंबर रोजी जिंतूर शहरातील संपूर्ण बाजारपेठ कडकडीत सकाळपासून बंद करण्यात आलेला आहे. संपूर्ण बाजारपेठ हा शुकशुकाट आहे आणि अनेक भीम अनुयायी या ठिकाणी रस्त्यावर देखील दिसत आहे. त्यामुळे या ठिकाणी त्यांची एकच मागणी आहे शासन, प्रशासन आणि पोलीस प्रशासनाकडं की या ठिकाणी जोपर्यंत त्या घटनेमध्ये जो माणूस आहे, ज्याला तुम्ही अटक केली, त्याच्यावर ज्या गुन्हा दाखल केला, त्याच्या मागे ज्या संघटना आहेत त्यांचा देखील छडा लावण्यात यावे, जेणेकरून येणाऱ्या दिवसात अशा घटना घडू नये म्हणून या लोकांची मागणी आहे. पुढील भाग असे की आता शासन प्रशासन या बाबीकडे किती गांभीर्याने बघतो आणि किती दिवसामध्ये याचा छडा लावण्यात यशस्वी होतो हे बघणे महत्त्वाचे ठरेल. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.